वेळ काढून त्यांचं ट्रेनिंग बंद करून आपल्यासाठी इथपर्यंत आले, तर त्यांचं सुद्धा आपण आभार मानूया. तसेच जनशिक्षणचे उपाध्यक्ष बेलेकर मॅडम ह्या सुद्धा त्यांच्या कामातून वेळ काढून आपल्यासाठी आल्या, तर त्यांचे सुद्धा आभार. तसेच राऊत सर यांचं नेहमी बिझी शेड्यूल असतं, त्याच्यातून त्यांनी आम्हाला एका शब्दावर ते इथपर्यंत आले, तर त्यांचे सुद्धा आपण आभार मानू. आणि जनशिक्षणचे डायरेक्टर विजय कोकणे सर यांचे सुद्धा आभार, का त्यांनी आपल्याला एकत्रित जमा करून सगळे आयोजन नियोजन त्यांनी केलेलं आहे, तर त्यांचे सुद्धा आभार. तसेच तुमच्या ज्या शिक्षिका आहेत अस्मिता भोईर यांना आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांचे सुद्धा आभार, तर त्यांनी आता यांची सहावी बॅच असेल, सहावी सातवी बॅच असेल, तर त्यांनी खूप छान म्हणजे ते दिसतात असं तुम्हाला वाटत का खूप लहान आहेत, पण त्यांची कीर्ती खूप महान आहे. जसं डॉक्टर तसं ते शिकवतात खूप छान. थोडंसं तुम्ही जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे जमत नसेल, कळत नसेल, चार वेळा तिला विचारा. तुमच्यामध्ये काय कला असेल, तुम्हाला काय माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही ते दाखवा, जेणेकरून तिला माहिती नाही तुम्हाला माहिती पडेल आणि तुम्हाला माहिती नाही तिला माहिती पडेल. तर जास्तीत जास्त सगळ्यांनी शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सुद्धा सगळेजण तुम्ही सकाळी इथपर्यंत लवकर आलात तर उद्यापासून सांगितलेला नियम 9 वाजता सगळ्यांनी यायचं, नाश्ता करायचा आहे आणि वेळेत सगळ्यांनी जायचं आहे, जायची घाई करायची, म्हणून सरांनी सांगितलेलं पहिले तसं. तर सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांचे आभार.